amaravati जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी राणा दाम्पत्यानं उद्धव ठाकरे गटाला धक्का दिलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी युवा स्वाभिमान पक्षात जाहीर प्रवेश केला आहे.
amaravati जिल्ह्यातल्या दर्यापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी अंकुश रहाटे आणि शैलेश मेटकर यांच्या समवेत हजारो शिवसैनिकांनी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. खासदार नवनीत राणा यांच्या उपस्थितीत हा जाहीर प्रवेश पार पडला. संपूर्ण amaravati लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार नवनीत राणा कटिबद्ध आहेत. महिलांमध्ये देखील नवनीत राणा आपल्या साधेपणाकरता प्रसिद्ध आहेत. तसंच हमालाचा मुलगा म्हणून गोरगरिबांमध्ये लोकप्रिय आमदार रवी राणा यांचा दांडगा जनसंपर्क व लोकांसाठी नेहमी उपलब्ध राहण्याची पद्धत आणि गोरगरिबांची जाणीव असणे हे पाहून इतर विरोधी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता युवा स्वाभिमान पक्षाच्या वाटेवर आहेत.
मी काय दिल्ली मुंबईत नाही राहत, मी अमरावतीकर आहे. तर तुम्हाला जेव्हाही गरज पडली तर तालुक्याचे पदाधिकारी आहे, तुम्हाला बाहेर कुठे जायला लागत, ते त्यांच्याशी जर संपर्क होत नसेल तर मी ट्वेंटी फोर सेव्हन अवेलेबल आणि रवीजी अवेलेबल आहे. मी काम करते म्हणून आपण सगळे येत आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी एकजुटीने आपण काम केलं पाहिजे आणि आपली विचारधारा आपल्या amaravati त स्ट्रॉंग आहे हा दिल्लीपर्यंत संदेश गेला पाहिजे. सगळं मतदान एक तरफ आणि amaravatiचं मतदान एक तरफ असलं पाहिजे.
नाही, आम्ही सर्वजण या ठिकाणी दर्यापूर तालुक्यातून या ठिकाणी या ठिकाणी आम्ही आपल्याला सपोर्ट करायला, समर्थन द्यायला या ठिकाणी आलेलो आहे.
अरे योगेश आ गया.
आजपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या पक्षात, वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही काम करत होतो, पण काम करत असताना कार्यकर्त्याची आणि आमची कुठल्याही प्रकारे तिथं किंमत केली जात नव्हती. त्यामुळे आमचा आम्ही पूर्णतः सर्व विचार करून maharashtraच्या राजकीय परिस्थितीचा, जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीचा आम्ही संपूर्ण विचार करून आम्ही आज तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी तुमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. हा शब्द देतो ताई, कार्यकर्ता आणि काम हे अतिशय जोमाने.